रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
जाऊ त्यांची गाडी जाऊ दे पुढे.
हे बाजूला आपले कार्यकर्ते बाजूला सरका, थोडं थोडं सरका बाजूला.
बाळासाहेब.
घोषणा देऊ नका.
ऐका ना, ऐका ना, एकही कार्यकर्त्याने घोषणा देऊ नका, थोडस भान ठेवा.
कोणत्या कामासाठी आलो त्याचं भान ठेवा.
चला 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 बरं, गर्दी करू नका.
अंतर सोडा. मागे सर, काका मागे चला, मागे चला.
इकडे इकडे ह्या साईडला. आबा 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 इकडे इकडे.
साहेब साहेब थोडं सरका, थोडं कार्यकर्त्यांनी थांबून घ्या बरं. आता जागेवर थांबा, सगळे सगळे जागेवर थांबा.
बाजूला सरका, बाजूला सरका.
सगळे जागेवर थांबा.
ते चुकीचं आहे, मी असं म्हणतो चुकीचं आहे आणि त्या स्टेटमेंट करू नये असं मताचं मी आहे. त्याचं
प्रत्येकजण येऊन भेट दिली आतापर्यंत सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय असेल, सामाजिक क्षेत्रातल्या मान्यवरांनी, आणि प्रत्येकाकडे हीच मागणी होती की महिला आयोगाच्या अध्यक्षाला पदावरून काढा आणि त्यांचा राजीनामा घ्या, पण अद्यापही ती काय प्रक्रिया राबवली गेली नाही. आपल्या वतीने काय सांगाल याबाबत?
असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण, त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्डवरती आहेच. आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे, त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं, त्या विचारसरणीपासून ज्या ज्या विचारसरणीचे त्या आहेत त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्त्वाचं मानतो. त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं, तुम्ही आज हटवलं त्यांना, दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे? हा एक विचारांचा वाद आहे. आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मोहन भागवतांनी हिंदू आहोत, परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवाद्याची विचारसरणी आहे. मोहन भागवतांनी आत्ता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कर्ते आहेत.
त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात, या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे, असं माझं स्वतःचंच म्हणणं आहे. त्याच्यामुळे असं मी ह्याला काढा, त्याला काढा, त्याला काढा, त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे.
जिल्हा अस्वस्थ आहे.
की याच्यामध्ये जसं तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही. एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे, सिस्टमला चॅलेंज करता येत नाही, ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते, तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. आणि मी असं म्हणजे ह्या दोन्ही केसेसमध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतोय तशी परिस्थिती आहे.
साहेब, गेल्या एक वर्ष करण्याचा प्रयत्न करते, एकीकडे जरांगे पाटील असतील, एकीकडे मुंडे असतील,
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्याला एक पॉलिटिकल अँगल आहे. नुसतं बंजारी बंजारा जसा वाद होता शरद पवारांच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस आम्ही असणारा लक्ष घालून, मी असेल, मकराम पवार असतील, त्याच्यानंतर गोपीनाथजी मुंडे असतील, बबन ढाकणे असतील, या सगळ्यांनी आम्ही लक्ष घालून तो असणारा वाद त्या ठिकाणी मिटवला होता. तो शांतता करून, डिव्हिजन करून त्याच्यातला असं मिटवला होता. तो सामाजिक होता असं मी त्या ठिकाणी सामाजिक राजकीय आरक्षणाच्या संदर्भातला होता. याला पॉलिटिकल वास असल्यामुळे याला मुख्यमंत्री आणि गव्हर्नर हे दोघं असल्याशिवाय, त्या दोघांपैकी एक असल्याशिवाय हा वाद मिटवता येणार नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की गव्हर्नर आणि गव्हर्नर किंवा मुख्यमंत्री या दोघांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
तर रुपाली
ते एकच वंशज आहेत आणि त्यांना कुठंतरी विसरायला भाग पाडलं जातं आणि भारतीय संस्कृतीची प्राचीन परंपरा ही हिंदू आहे असं मोहन भागवत म्हणतात.
या प्रेस कॉन्फरन्समध्ये thank you नको, चालेल, thank you. मी पाहिजे तर नंतर तुम्हाला हे करतो, आता नाही.
तर संपदा मुंडेसह.
ते मी दुर्दैवाने असं म्हणेन की पोलीस डिपार्टमेंटवरचा कुठेतरी ताबा जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेभान झालेले मला या ठिकाणी दिसत आहेत.
डॉक्टर पायल तडवी आणखीन कोणाची येण्याची वाट पाहते का सरकार?
पायल मुंडेच्या ह्याच्यामध्ये मी म्हणेन सुप्रीम कोर्टसुद्धा इन्व्हॉल्व आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, ती दाबायला. हा, पायल तडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टसुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता, ज्या बेंचसमोर होतं त्या बेंचनी जो न्याय द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही. त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आली.
चलो, thank.
उलट त्यांनीच पोलिसांनी हिच्या विरोधात साताऱ्याचे जे CS आहेत त्यांना एक तक्रार दिली. त्याचा आपल्याकडे हे नाहीये, प्रिंट नाहीये. तर ती हो, ती फोनमध्ये आहे, प्रिंट आउट नाहीये सर अवेलेबल आता.
मागून घ्या. अच्छा.
हां, तर ते ती तक्रार तिच्या विरोधात केली आणि त्याच्यात असं सांगितलं की तीच उलट काम करत नाही, रिपोर्ट देत नाही, असं तसं, की आरोपी जेव्हा फिट असतील तेव्हाच ती फिटनेस देईल असं नियमानुसार आहे. पण आरोपी फिट नसतानाही त्याचा बीपी वाढलेला असेल किंवा एकदम कमी झाला असेल, ज्याला ॲडमिशनची गरज आहे, हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटची गरज आहे, अशा पण लोकांना ते आणि तुमच्यावर उद्या चौकशी बसते असं सांगितलं. त्यावर तिथले जे MS आहेत धुमाळ सर, त्यांची पण साईन आहे. मग 13 ऑगस्टला हॉस्पिटलमध्ये चौकशी, हां, तर त्यामध्ये पूर्ण चौकशीच्या खुलासामध्ये त्यांनी सविस्तर 4 तारखेचं वर्णन केले ज्यावर चौकशी विचारली होती. तर त्यामध्ये तिने सरळ सरळ सांगितलं की मला पोलिसांचा कसा त्रास आहे मी, पण त्याचंही तिला उत्तर मिळालेलं नाही RTIच्या माहिती अंतर्गत. आणि मग तिला काहीच नाही, शेवटी मग त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली आणि हातावरती मुख्य आरोपींची नावे लिहिली. मग त्यामध्ये आमचा असं संशय रिपोर्ट आलाय, त्यामध्ये फक्त कॉज ऑफ डेथमध्ये ॲस्फॅक्सिया ड्यू टू हँगिंग एवढंच मेन्शन आहे. टाइम सिन्स डेथ वगैरे असं काही कुठल्याच गोष्टी मेन्शन नाहीये. तशी क्वेरी आम्ही मांडली आहे, त्याचा नवीन रिपोर्ट तुम्हाला मिळेल असं कळवलं.
चोकिंग किती मिनटं आहे त्याच्यावरती होईल. मस्क्युलर फॉरेन्सिक झाली का मस्क्युलरची?
त्यांनी, मी तिथे नव्हतोच, त्यांचे आम्हाला त्याचा ऑटोप्सी रिपोर्ट फक्त म्हणजे तेवढंच फक्त आम्ही तिथे गेलो होतो तेव्हा दाखवला, इतर दिला वगैरे नाहीये त्यांनी सध्या.
मसल्सचे ते नाही, कसं असतं की दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, हा हँगिंग एक आहे, पण मसल्स जे आहेत ते रप्चर करायचे, तुम्हाला माहिती आहे ते
हो, प्रोटिओलिसिस वगैरे मसल्स झालेले की नाही, हो त्याबद्दल.
प्रोड्युसर्स वगैरे सगळे. येस,
पण ते आणि नंतर विसरा वगैरे सेंड केले केमिकल अनालिसिससाठी एवढं सांगितलंय, बाकी त्याचं नाही.
केमिकल विसर्जनामध्ये अनलेस पॉयझन असेल तुम्हाला तरच येत.
हां, तेच तरच येणार आहे.